नमस्कार मंडळी, कोथिंबीर अजिबात न चिरता आज आपण कोथिंबीरीचा मस्त असा खमंग खुसखुशीत तितकाच कुरकुरीत पदार्थ बनवतोय. हा तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता, जेवणासोबत खाऊ शकता, चवीला एकदम जबरदस्त. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालतीये. त्यानंतर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा इंच आलं घालायचंय, सोबतच अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया, पाव चमचा ओवा. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि याचं वाटण तयार करून घ्यायचंय. तर इथे आपलं मस्त असं वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचंय. त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, सोबतच एक चमचा भर तीळ यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि हे सरसरीत मिश्रण आपलं तयार करून घ्यायचंय. तर इथं आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं सरसरीत मी तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. त्यासाठी इथं मी एक जुडी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर निवडून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. हे बघा, आता ही कोथिंबीर ना मी चिरून घेतलेली नाहीये बरं का, अशीच घेतली आहे. याचे कोवळे देठ सुद्धा घेतलेले आहेत. आता ही कोथिंबीर आपल्याला अशीच मिश्रणामध्ये चांगली घोळवून घ्यायची आहे. आता ही कोथिंबीर ना ह्या मिश्रणामध्ये मी चांगली मिक्स करून घेतेय. हिला छान अशी घोळवून घ्यायची आहे.
तर ही कोथिंबीर मी मिश्रणामध्ये चांगली घोळवून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता ही ताटामध्ये काढून घेऊया. त्यासाठी इथं मी अशा पद्धतीचं ताट घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण ताटाला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तेल लावून झालं की यावर ना थोडेसे तीळ टाकून घेऊया. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचंय. आता हे मिश्रण ताटामध्ये आपल्याला एकसारखं थापून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने याला पसरवून घेऊया. तर इथे मी ताटामध्ये मिश्रण एकसारखं छान असं थापून घेतलेलं आहे. आता यावर देखील आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे. तीळ लावून झाले की आपण आता हे मिश्रण छान असं वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये मी अशा पद्धतीची रिंग ठेवून घेतलेली आहे. आता हे ताट यावर ठेवून घेतेय. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचंय. साधारण पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण छान असं वाफवून झालेलं आहे. हे बघा, माझ्या हाताला कुठेही चिटकत नाहीये. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपले हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या वड्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. हे बघा, मस्त अशा वड्या आपल्या निघालेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी काढून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या वड्या मी छान अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला वड्या सोडून मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या.
वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय वड्यांना मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे आणि आपल्या ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीतही झाल्यात. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेतेय. तर इथे आपली कोथिंबीर न चिरता झटपट तयार होणाऱ्या खमंग खुसखुशीत कोथिंबीरीच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.